विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त आम्ही बाबासाहेबांचे पाईक या उपक्रमाचे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आयोजन. शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या हस्ते उपक्रमाचे उद्घाटन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेर भाई बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील भगरे यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष राजाभाऊ बेळेनवरू व कार्याध्यक्ष अनिल बनसोडे यांच्या वतीने नालंदा बुद्ध विहार व गणेश नगर येथे आम्ही बाबासाहेबांचे पाईक या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अमूल्य योगदान असलेल्या व सर्वश्रेष्ठ मानल्या जाणाऱ्या भारतीय संविधानाची उद्देशिका व पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या विचारांच्या जनप्रबोधन व्हावे यासाठी या उपक्रमाचे विशेषतः आयोजन करण्यात आले होते. या जयंतीच्या पार्श्वभूमीवर अजित दादांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी लिहिलेले पत्र आणि भारतीय उद्देशिका ही राज्यातील विविध जिल्ह्यात, शहरात, मतदारसंघात, चौका चौकात, नाका नाक्यावर दिसली पाहिजे आणि लोकांमध्ये त्याची जनजागृती होणे महत्त्वाचे आहे या दृष्टिकोनातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार यांनी जयंती निमित्त सोलापूर शहर जिल्हावासियांना शुभेच्छा देत राजाभाऊ बेळेनवरू व अनिल बनसोडे यांनी घेतलेल्या उपक्रमाचे विशेष कौतुक केले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, शत्रुघ्न कांबळे, अल्पसंख्याक शहर उपाध्यक्ष समदानी मत्तेखाने, अल्पसंख्याक दक्षिण अध्यक्ष अशफाक कुरेशी, रहीम शेख, प्रसन्न शिवशरण, प्रतीक भालेकर, अश्वजित दुपारगुडे, प्रथमेश भालेकर, संतोष आलेगाव, बलू दुपारगुडे, शुभम मडगाम यांची उपस्थिती होती.